Rahaupdatenews.
अल्पवयीन मुलीला पळवून नेणाऱ्यांची माहिती देण्याचं पोलिसांचं आवाहन. चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील एका गावातून अल्पवयीन मुलीला दिनांक बारा जुलै रोजी काहीतरी आमिष दाखवून व फूस लावून संशयित राहुल सुभाष माळी, वय पंचवीस ते तीस वर्ष अंदाजे, व्यवसाय ऊसतोड मजूर, राहणार वलठाण तांडा, तालुका चाळीसगाव यांनी पळवून नेले. या प्रकरणी चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला आरोपी विरुद्ध कलम एकशे सदतीस दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्यातील अल्पवयीन मुली व आरोपीचा ग्रामीण पोलिसांकडून शोध घेतला जात आहे. या आरोपीबाबत कुणास काही माहिती असल्यास किंवा परिसरात दिसून आल्यास त्यांनी चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशन शून्य दोन पाच आठ नऊ दोन दोन पाच शून्य तीन तीन यावर, तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर मुटेकर, मोबाईल क्रमांक नऊ सात सहा सात एक शून्य आठ चार पाच पाच व उपनिरीक्षक राहुल राजपूत सात शून्य दोन शून्य सहा सात नऊ दोन आठ चार यावर संपर्क साधावा असं आवाहन चाळीसगाव ग्रामीण पोलिसांनी केले आहे. माहिती देणाऱ्याचं नाव गोपनीय ठेवण्यात येईल असंही पोलिसांनी सांगितलंय. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.